adhyay 16. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणार्थ यतिरूपे श्री दत्त भुवरी प्रकट होत अक्कलकोटी वास गेला. जे जे झाले त्यांचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामी सूत. एकदा त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात, आनंदे होती नांदत निर्वाह करीत नोकरीने. कोकण प्रांती राजापूर तालुक्यात इट्या गाव सुंदर, हरिभाऊ तेथील राहणार, जात मराठा त्यांची. ते एक होत त्या गावचे, होते संपन्न पूर्वीचे, त्याच गावी त्याचे माता बंधू राहती. मुंबईत त्यांच्या मित्र ब्राह्मण उपनाव पंडित, ते करिता व्यापार त्यात तोटा आला तयासी. एके समय पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली कानी, तेव्हा भावधोरणी मनी नवस केला स्वामी ते. जरी 8 दिवसात मी होईन कर्जमुक्त, तरी दर्शनात त्वरित अक्कलकोटी येईन. हरिभाऊ आणि त्यांचे मित्र अफूचा व्यापार करीत त्यात आपणा नुकसान सत्य येईल ऐसे वाटले. त्यांनी काढली एक युक्ती, बोलावणी पंडिता परती, सर्व वर्तमान त्या सांगती, म्हणती काय करावे हे नुकसान भरावयासी, द्रव्य नाही आम्हापासी, फिर्याद होता अब्रूची, बटा लागेल आमुचा. तेव्हा पंडित बोलले, मलाही कर्ज काही झाले, निघेल माझे दिवाळे, यात संशय असेना. तुम्ही व्हाव्या कर्जमुक्त, यासी करावी युक्ती एक, तुमचा होऊन मी मालक, लिहून देतो पेढीवरी. अफूचा भाव वाढला, व्यापारात नफा झाला, हे सांगाव्या पंडिताला, मारवाडी आला आनंदे. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रत काळी वास करीत, त्यांचीच कृपा ही सत्य, कर्जमुक्त झालो आम्ही. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात, समर्थांचे दर्शन घेत, पूजन करीत भक्तीने. तेव्हा समर्थ तयाशी शिवराम मारुती ऐसे नामे दिधली त्रिवर्गाशी, आणि मंत्र दिधले. पंडिताराम म्हटले, गजानना शिवनाम दिधले, मारुती हरिभाऊस म्हटले, तिघे केले एक रूप. मग समर्थे त्यावेळे त्रिवर्गाजवळ बोलाविले, तिघांचे 3 श्लोक दिले, मंत्र म्हणून ते ऐका. श्लोक: गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊ ते दिदला असे समर्थे, तेव्हा तयाच्या आनंदाते पारावार नसेची. दुसरा मंत्र गजाननाला तयावेळी श्रीनी दिदला, तेव्हा त्याच्या मनाला आनंद झाला भोसाळ. श्लोक: आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम, सर्व देव नमस्कारम केशव प्रति गच्छति. संतोषले त्यांचे मन, मग पंडिताजवळ घेऊन एक मंत्र उपदेशन केले पावन तया ते. श्लोक: इदमेव शिव इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिव. 300 रुपये त्यांनी आणले होते मुंबईहून, त्यांचे काय करावे म्हणून विचारले समर्थाते. ऐसा प्रश्न ऐकून समर्थ बोलले त्या लागून, त्यांच्या पादुका बनवणी येथे आणाव्या सत्वर. काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एके अवसरी उभे राहून जोडल्या करी आज्ञा मागती जावया. आज्ञा मिळतात यासी आनंदे आले मुंबईसी. हरिभाऊच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. त्या आत्मलिंग पादुका 14 दिवसापर्यंत देखा पायी वागवी भक्त सखा दिदला नाही कोणाते. हरिभाऊ एके दिनी समर्था सन्निध येऊनी दर्शन घेऊन श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले. तो समर्थ त्या प्रती घेऊन या मांडीवरती वरदहस्त सत्वरगती मस्तकी त्याचे ठेविला. म्हणते तू माझा सूत झालास आता निश्चित, परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडूनी. मग छाटी कफनी झोळी समर्थ ती अशी दिली, ती घेऊन त्यावेळी परिधान केली सत्वर. आत्मलिंग पादुका सत्वरी देते हरिभाऊचे करी, म्हणते जाऊन सागर तिरी किल्ला बांधून राहावे. जाऊन आता सत्वर लुटवी आपला संसार, लोभ मोह अणुमात्र चित्ती तुवाना धरावा. आज्ञा ऐकून यायची आनंद झाला मानसी, सत्वर आली मुंबईसी साधू वेश घेऊन. असो हरिभाऊने काय केले, ब्राह्मणासी बोलावले, संकल्प करून ठेवले तुळशीपत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटविता तारे नामे त्यांची कांता, ती करी बहुत आकांता घेत ऊर बडोनी. विनवी ती जोडणी कर अद्यापि स्वस्थ करा अंतर, आपला हा विचार सोडून द्यावा प्राणप्रिया. ऐशी तिची उत्तरे ऐकून या स्वामी कुमारे समाधान भूत प्रकारे करीत तसे तियचे. स्त्रियेच्या अंगावरी अलंकार तिये लुटवेले समग्र, तिये दिदले शुभ्र वस्त्र परिधान करावया. आत्मलिंग समर्थे स्वामी सुता ते दिदले होते, त्या पादुका स्वहस्ते मठा माझी स्थापिल्या. कामाठीपुरात त्या समी मठ स्थापिला असे पाही हरिभाऊ होऊन गोसावी मठा माझी राहिले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा भाविक भक्त परिसोत षोडशोध्याय गोढा. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. adhyay 16.